कोंडाईबारी घाटात धुळे सुरत बसचा अपघात, वीस ते पंचवीस प्रवासी जखमी. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात सोमवारी संध्याकाळी सुमारे सहाच्या सुमारास धुळे सुरत एस टी बसचा भीषण अपघात झाला. ओव्हरटेक करत असताना ट्रकने अचानक कट मारल्याने बस दोन पलटी मारून महामार्गाच्या खालच्या टप्प्यावर उलटली. या अपघातात सुमारे वीस ते पंचवीस प्रवासी जखमी झाले असून काहींना गंभीर दुखापती झाली आहे. एम एच वीस बी एल चाळीस एकोणपन्नास क्रमांकाची ही बस धुळ्याहून सुरतकडे जात होती. घाटात वळणावर बस पलटी होऊन आठ ते दहा फूट खाली गेली. बसमध्ये सुमारे पन्नास प्रवासी होते. दुर्घटनेची माहिती मिळताच नवापूर व महामार्गावरील आपत्कालीन रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. जखमींना साक्री, दहिवेल व विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पाच गंभीर जखमींना nandurbar जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघातानंतर परिसरातील ग्रामस्थ, वाहन चालक आणि काही प्रवासी यांनी तातडीने मदतकार्य सुरू केले. आपत्कालीन दरवाजा उघडून अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यात आले. भाजप अल्पसंख्याक आघाडीचे एजाज शेख हे देखील घटनास्थळी पोहोचून मदतीसाठी पुढे सरसावले. या अपघातामुळे घाटात काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. विसरवाडी पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन मदतकार्य करत होते.
मी धुळ्याहून सुरत येत होतो बसमध्ये.
हां.
मी कॅबिनमध्ये बसलो होतो.
हां.
कोंडाईबारीच्या घाटवरती, कोंडाईच्या बारी घाट ट्रक आणि ओव्हरटेक करत होते. ट्रक आणि बसवाला ते ट टर्निंगवरती ते ट ट्रकवालाने कट मारला, तर टर्निंगला डायरेक्ट बस खाली गेली. तर डायरेक्ट
खाली म्हणजे विरुद्ध दिशेला.
विरुद्ध दिशेला गेली. तर डायरेक्ट खाली कमसे कम दोन ते दोन गोलां दोन गोलांड्या खाल्ल्या त्यांनी.
बसने.
बसने दोन गोलांड्या खाल्ल्या. तो आ पुढं खाण होती.
खाई होती, खाई.
हां, खाई होती पुढं.
दरी. हां हां.
खाई होती, ते गेलो असतो आम्ही, एक पण बसलो नाही असतो आज.
N D T न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी.